हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
कुठून बोलताय ताई?
परभणी जिल्ह्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगायचं आहे का?
नाही सांगत ताई.
बरं बरं. काय अनुभव आला?
ताई, मी दोन तीन वर्ष झालं स्वामी सेवेमध्ये आहे.
हां.
तर आम्ही एकदा अक्कलकोटला गेलतो.
हं, हं.
माझे आई वडील, माझ्या दोन मुली आणि मी.
अरे वाह! हां, हां.
तर दोन वर्ष झालं ताई, मी अनुभव शेअर करण करण म्हणाले, पण मला हिंमतच झाली नाही फोन करायची.
<laughs> हं.
तर वाटानं काय झालं ताई, आता येताना परत येताना आम्ही पंढरपूरला आलो आणि पंढरपूरमधून सकाळी आम्हाला ट्रेन होती इकडं परभणीला येण्यासाठी.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर त्या ट्रेनमध्ये आम्ही म्हणजे बसलो ट्रेनमध्ये, पण असं लक्षातच आलं नाही, म्हणजे ते लोकलचा डबा होता का म्हणजे असं रिझर्वेशनचे होते एवढं लक्षात नाही आलं, म्हणजे घाईघाई बसलो ना.
हं. हं. हां, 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 हां.
तर मग नंतर आता त्या डब्यामधून आम्हाला दुसऱ्या डब्यामध्ये जायचं ना, तर मग गाडी अशी निघायचा वेळ झाला.
हं, हं, हं.
आमच्या लक्षात नाही आलं आता ह्या डब्यातूनच परत दुसऱ्या डब्यात जाता येईन असं लक्षात आलंच नाही आमच्या.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये एक तिथं समजा एक दादा होते, तर ते काय म्हणले आम्हाला, म्हणे तुम्ही ह्या डब्यात कशाला बसलात, तुम्ही लोकलच्या डब्यात बसायचं असतं, हे रिझर्वेशनचे डबे इथं असं म्हणले ती.
हां, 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 हां. हं.
म्हणजे घाई घाई बसलो ना आम्ही, गाडी निघाली म्हणून.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर मग म्हणजे आमच्या लक्षात यायला पाहिजे होतं ना, आम्ही उतरून दुसऱ्या डब्यामध्ये बसायला पाहिजे होतं ना.
हं, हं, हं.
तर आम्ही काय केलं ताई, तिथून लगेच खाली उतरलो आणि ती गाडी ढकली.
हं. हं.
आणि मग आम्ही तसंच आमच्या लक्षात दोन गाड्या होत्या तिथं उभ्या, तर आम्हाला वाटलं पलीकडचीच गाडी जाते काय की ही, म्हणजे लक्षातच आलं नाही कसं वेळ काळ आलता पण वेळ आली नव्हती ताई.
हो, बापरे!
मग आम्ही काय केलं ताई, म्हणजे बॅगा वगैरे गाडीमध्ये टाकल्या, माझ्या दोन मुलीला वरती चढवलं, मी वरती चढले, माझी आई चढली आणि माझे वडील खालीच राहिले.
हं, हं.
आणि गाडी हां आणि गाडी चालू झाली ताई.
अरे, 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 अरे!
आणि गाडी चालू झाली म्हणजे कसं आमच्यावर काळच आलता म्हणायचं, वेळ आली नव्हती.
हं. हो.
म्हणजे एवढा प्रसंग झाला आमच्यासोबत, आम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं ना की आम्ही ह्या डब्यातून दुसऱ्या डब्यात जाऊ शकत होतो ना आम्ही.
हो.
आणि आमच्या लक्षात आलं नाही त्यावेळेस असं करायचं म्हणून.
अरे बापरे!
आणि नंतर काय झालं ताई, मग थोड्या वेळानं मग माझे वडील चढले, ते कसे चढले ते देवाला स्वामींनाच माहिती कसे चढले वरती.
हं.
तर तेव्हा गाडी पूर्ण धकली होती, पूर्ण गाडी धकली होती ताई तेव्हा.
अरे, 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 अरे! हं.
आणि माझ्या वडिलांचं एज असन बावन्न वर्ष तरी असन एज, आता त्रेपन्न चालू आहे वडिलांना.
बापरे! अरे बापरे!
तर ते चढले ताई.
बापरे!
मग नंतर एका दादानी बघितलं आम्हाला वरती चढताना, ते म्हणले तुम्ही कशाला एवढी रिक्स घेतली म्हणे, तुम्ही असं चढलात ते.
हं.
मग आमच्या लक्षात आलं हो आपण एवढी मोठी रिक्स घेतली, म्हणजे काळच आलता म्हणायचं ना ताई ते.
हो. हो, हो.
म्हणजे कोणाच्याच लक्षात नाही आलं आता चढायचं नव्हतं की ह्या डब्यामधून आपल्याला दुसऱ्या डब्यात जाता येत होतं, असं लक्षात यायला पाहिजे होतं ना आमच्या.
हो, हो.
नेहमी प्रवास करणारे आम्हाला माहिती असून ताई तसं झालं, माहिती असून तसं झालं.
बापरे! बघा. हो.
मग ताई ते काय झालं, मी अक्कलकोटून येताना स्वामी समर्थांची मूर्ती घेतली होती.
हं. हां, हां.
तर आम्ही काय केलं, मोठ्या बॅगमध्ये पूर्ण म्हणजे ती पॅक केलेली होती छान, त्या दादानी पॅक करून दिली ती मूर्ती मला.
हां, हां.
तर मी काय केलं ताई, मार्बलची मूर्ती होती ती माझी, तर मी पूर्ण साईडनं कपडे लावले होते ताई
हं. अच्छा. हां, हां. ओह! अच्छा.
आणि ऐन मध्यभागी अशी मूर्ती पॅक केली ती ती.
हं. हां.
आणि मग आम्ही घरी आलो, परभणीत आलो. परभणीतून मग नंतर माझ्या लक्षात आलं, घरी आल्यावर आम्ही जेव्हा ती मूर्ती पाहिली ना ताई खोलून, तर महाराजांचा पूर्ण हात बाजूला झालेला होता एक.
हं. हां. अय्या!
आणि पाय हो एवढा मोठा हां स्वामींनी स्वतःवर माझं एवढं संकट घेतलं ताई.
बापरे! बघा स्वतःवर घेतलं स्वामींनी.
कोणावर होतं ते, माझ्या वडिलावरलं संकट स्वामींनी स्वतःवर घेतलं.
हं. बापरे! खरंच, खरंच.
मला एवढा मोठा अनुभव आला, याच्यापेक्षा कोणता अनुभव मोठा असणार आहे ताई?
बापरे! खरंय, खरंय, खरंय. अजून काय पाहिजे? जीवदान दिलं स्वामींनी.
हो, जीवदान दिलं ताई, ते एवढा मोठा अनुभव आलेला आहे मला.
हं.
मी आतापर्यंत शेअर करेन म्हणते, मी तुमचे अनुभव पूर्ण ऐकते.
करायला पाहिजे होता ताई, लगेच शेअर करायची अशी गोष्ट.
नाही, मला माहिती नव्हतं ताई, म्हणजे करावं का नाही, हिंमतच होईना गेली फोन करायची.
अरे बापरे!
मला वाटलं नाव सांगावं लागते म्हटलं, पुन्हा म्हटलं आता बरेच अनुभव ऐकायला बरे.
नाही असं काही नाही. असं काही नाही ना, नाव सांगितलंच पाहिजे.
आणि नाही आणि ऐका ताई, का नाव कशामुळे नव्हतं सांगायचं, मिस्टरांचा एक थोडासा प्रॉब्लेम होता, ते ड्रिंक करत होता.
अच्छा. हां, हां, हां.
तर पहिलं पहिलं का नाही थोडं कधी कधी करायचे, आता खूप करू लागले अशात.
अरे, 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 अरे!
हां, तर मित्रांसोबत ह्याच्यासोबत राहायचे, कधी कधी करून यायचे. मग तेव्हा जाऊ द्या जाऊ द्या म्हणत म्हणत म्हणजे कधी कधी वाद व्हायचे घरामध्ये. मग आता खूप करू लागली.
अरे, अरे, अरे! मग तुम्ही काही सेवा नाही केली का त्यासाठी?
मग असं खरंच मग ताई मी काय केलं, तुमचं असे अनुभव ऐकते ना, त्याच्यात केजळे दादांचा नंबर बघितला मी, त्याच्यावर कॉल केला.
हां, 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 हां.
दादांनी मला सेवा दिली, ती माझी आता चालू आहे. खूप फरक पडला ताई त्या सेवेनं.
हो ना?
हो.
पण पितायत का अजून?
नाही, कमी झाले खूप, तेवढं पूर्ण नाही झालं, पण होईन ताई हळूहळू, आता सेवा चालूच आहे माझी.
अच्छा.
चिडचिड करायचं ते पूर्ण बंद झाले, आमचे वाद पण पूर्ण बंद झाले तर घरामधले. आणि कधी कधी पेले तर तेवढं नाही आता पहिल्यासारखं.
अच्छा. हां, बरं आहे बाबा. म्हणजे काय दिली होती सेवा सांगू शकता?
हो सांगते ना ताई.
हां.
मला कालभैरव अष्टक तीन वेळेस होता, शिवमहिमा स्तोत्र एक वेळेस आणि श्रीसुक्त एक वेळेस घ्यायचं होतं आणि शिवाष्टोत्तर नामावली होती एक वेळेस आणि धुमावती ते वल्गासुक्त आल आणि धुमावती मंत्र आणि अकरा माळा स्वामी समर्थ जप ही नित्यसेवा, तीन अध्याय अकरा माळी जप
हं. हं, हं. अच्छा. हां, हां. हं, हं. हं. हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि हे होतं तारक मंत्र एक होतं ताई अकरा वेळेस.
अच्छा. एवढं तुम्ही करत होता ताई हां?
चालू आहे ताई माझी सेवा ती आज माझी सेवेला पंचवीस दिवस झाले आज
अरे वाह! ताई तुमचा अनुभव खूप छान शेअर कराल बघा.
ताई.
हं, हं.
सेवा चालू आहे माझी. मला एवढ्या म्हणजे पंचवीस दिवस झाले असेल माझी सेवा चालू आहे ताई.
अच्छा.
तर एकावन्न दिवसाची सेवा आहे माझी.
अरे वाह! आता किती नशिबवान तुम्ही, लगेच मिळाली केंद्रे दादांकडनं तुम्हाला सेवा.
पण हो ताई, मला माहीत नव्हतं त्यांना कॉल कधी करायचा काय करायचा.
हां, हां, हां.
मी केला कॉल त्यांना.
पण बघा, ह्याच्यावरनं बाकीच्यांनी पण ही सेवा केली तर त्यांना पण त्याचा फायदा होईल ना.
हो ना ताई.
किती सुंदर. खूप छान ताई. हं.
हो, शेअर करा ताई माझा अनुभव.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.